या लोकसभेचा निरीक्षक म्हणून आणि भारतीय जनता पार्टी एस सी मोर्चाचा राष्ट्रीय महामंत्री म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे मराठी नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी महायुतीचे सर्व मान्यवरांचा परिचय झालेला आहे, सर्व नेते मंडळींचे परिचय झालेला आहे, पण आमचे त्यांनी परिचय करून दिला, त्यांनी आपलं नाव नाही सांगितलं, पण मी सा त्यांचं नाव आपल्याला सांगतो. माननीय श्री प्रभाकर सावंत हे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, हे पण उपस्थित आहेत. बाकी सर्वांचा परिचय त्यांनी सांगितलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये मी अधिक वेळ घेत नाही. पण इथं सर्व पत्रकार बंधू, चॅनलचे प्रतिनिधी पण आहेत. माझं सर्वांना सांगणं आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे की सध्या निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन चरणमध्ये निवडणुका पार पडलेल्या आहेत, एकोणीस तारीख आणि तेरा तारखेला. आता तिसरा चरण सात तारीख आहे आणि वीस तारीख, म्हणजे अशा चार चरणामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडत आहे आणि सगळीकडे रणधुमाळी चालू आहे. पत्रकारांना अधिक सांगण्याची आवश्यकता नाही, फक्त मला सांगायचं हे आहे की जी आघाडी आहे काँग्रेस व ते मा त्यांच्यासोबत असलेले महाआघाडीचे नेते मंडळी, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात आरोप होत आहे, अपप्रचार होत आहे, बिनबुडाचे आरोप होत आहे, खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं त्यांचं काम चालू आहे. खरं म्हणजे त्यांच्याकडे काहीच मुद्दे नाही आहे, सांगायला मुद्दे नाही, विकासाचे त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत. खरं म्हणजे या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष या देशामध्ये काम केलं, अनेक विकासाचे कामं केले, अनेक निर्णय घेतले, अनगिणित निर्णय घेतले. ते जर मी निर्णय आपल्याला सांगितलं जवळजवळ दहा घंटे, पंधरा घंटे, वीस घंटे, पंचवीस घंटे लागतील, एवढे चांगले चांगले निर्णय घेतले. जे दहा वर्षात निर्णय घेतले ते निर्णय चाळीस पन्नास वर्षात ज्यांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी घेतले नाही. म्हणजे दहा वर्षात या देशाचा चेहरा मोहरा बदलला.
एवढंच नाही तर विश्वामध्ये सुद्धा आपली छाप पाडली. नरेंद्र मोदीला विश्वगुरू म्हणून सुद्धा मानल्या जातं, विश्वगुरू म्हणजे असं काम करत असताना सुद्धा, चांगलं काम करत असताना, आणि एवढंच नाही तर सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी असेल, मुस्लिम समाज असेल, सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण तरीसुद्धा काँग्रेस आणि त्यांची मंडळी, नेते मंडळी, त्यांचे घटक पक्षाचे लोक, त्यांच्या आघाडीचे लोक आमच्यावर उठसूट आरोप करत आहे. जर भाजपचं सरकार, भाजप आणि महायुतीचं सरकार जर आलं तर संविधान बदलल्या जाईल, आरक्षण कमी केल्या जाईल. आता मला त्यांना प्रश्न आहे, दहा वर्ष आमचं राज्य होतं आणि बहुमतानं होतं, तीनशे तीन खासदार भाजपचे होते, एकट्या भाजपचे खासदार एकशे तीनशे तीन होते आणि आम्ही एन डी ए मिळून सर्व मिळून जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे आमचे सदस्य होते, म्हणजे बहुमताने आम्ही होतो. दहा वर्ष आम्ही काम केलं. असं जर आम्ही बदलवण्याची वेळ आली असती, संविधान बदलण्याची वेळ आली असती, बदलवलं असतं. पण आम्ही ते पाप करत नाही, केलेलं नाही, लक्षात घ्या. आणि संविधान बदलण्याचा विषयच नाही आहे. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसायला गेले पार्लमेंटमध्ये, आणि पार्लमेंटची शिडी चढण्याच्या पूर्वी जमिनीला नतमस्तक केलं आणि नतमस्तक केल्यानंतर पार्लमेंटच्या पार्लमेंटमध्ये जाऊन पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसले आणि खुर्चीवर जाऊन बसल्यानंतर त्यांनी प्रण केला की या देशाचा विकास करेल, या देशाला मी विकासाकडे नेईल, या देशाचा काय पालट करेल, या देशाला उंच शिखरावर नेईल, जगात एक नंबरचं स्थान बनवेल, हा त्यांनी प्रण केला. आणि त्यांनी हे पण म्हटलं की ज्या ठिकाणी मी एक चाय विकणारा माणूस ज्या खुर्चीवर बसतो, मी बसत आहे पंतप्रधानाच्या खुर्चीवर, हे हे जे पद आहे हे माझं पद नाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पद आहे. त्यांनी जर घटना लिहिली नसती, त्यांनी जर संविधान लिहिलं नसतं तर मी या खुर्चीवर बसलो नसतो. हे त्यावेळेस पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदीजींनी म्हटलं. आणि जेव्हा असे म्हणतात तर तेव्हा संविधान बदलण्याचा विषयच नाही आहे.
गोरगरीब सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आणि म्हणूनच त्यांना विश्वगौरव म्हणून त्यांना संबोधलं जातं. पण भारतीय जनता पार्टी मुस्लिमाच्या विरोधात आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं दलितांचं आरक्षण कमी करेल. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर मुस्लिमांचं आरक्षण सर कम करेल. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर दलितांचं आरक्षण कमी करेल. मला त्यांना विचारायचं आहे, भारतीय जनता पार्टीचं.